श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार या दिवशी गणेश चतुर्थी आहे. तर गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल, तर तो दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत असणार आहे. एकदा भगवान विष्णू देवांना म्हणाले, मी पार्वतीच्या उदरी गजाननाच्या रूपाने जन्मास येईल व सिंदुरासुराचा राक्षसाचा नाश करीन. मग भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला भगवान विष्णूंनी पार्वतीच्या उदरी जन्म घेतला. त्या बाळाला मस्तकच नव्हते. तेव्हा शंकराने गजासुराला ठार मारले व त्याचे मस्तक त्या बालकास लावले. हा गजासूर म्हणजे हत्तीचे रूप घेतलेले शापित राजा होता. गजासुराचे मस्तक लावल्याने त्या बालकाला गजानन असे नाव मिळाले. आपल्या नाशासाठी विष्णूने गजाननाचा अवतार घेतला आहे हे सिंदुरासुराला समजले. तो गजाननास ठार मारण्यास आला. गजाननाने व सिंदुरासुराचे घनघोर युद्ध झाले व गजाननाने सिंदुराला ठार मारले. स्वर्गातील देवांना व पृथ्वीतील लोकांना खूप आनंद झाला. ही घटना भाद्रपद चतुर्थी या दिवशी घडली. सर्वांना गजाननाच्या विजयाचा उत्सव साजरा केला. लोकांनी गजाननाला आपला अधिपती गणपती केला. त्या दिवसापासून गणेश चतुर्थी सण सुरू झाला. कोटी सूर्यांची कांती असलेल्या या सकलार्थ मती प्रकाशू Ganesha ला प्रथम वंदन करताना प्रारंभीच संत ज्ञानेश्वरांनी त्यांचे गुणवर्णन केले आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा. गणपती बाप्पाचा उत्सव भाद्रपद शुक्ल पक्षातील 4 ते भाद्रपद शुक्ल 10 म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस असा चालतो. या चतुर्थीच्या दिवशी सुखकर्ता दुःखहर्ता अशा गजाननाचे आगमन होते. भाद्रपदात येते गौरी गणपती उत्सवा येई बहर असा सर्वत्र बहर दिसतो. गणेश चतुर्थीला गणपती घरोघरी बसवले जातात. हे गणपती बाहेरून न आणता आपल्या शेतातील मातीचे किंवा प्लॉटच्या मातीची तयार करून त्याला गणपतीचा आकार देऊन त्याची स्थापना करावी. रोज सकाळ संध्याकाळ आरती आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेला दुर्वा तसंच मोदक आणि भाजीपोळीचा जो रोजचा नैवेद्य दाखवावा आणि 10 दिवस गणपती बाप्पाचे मनोभावे पूजा करावी व शेवटच्या दिवशी हातात अक्षता घेऊन वर दिलेला मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणून मूर्तीवर अक्षता वाहणे व मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा शेतात विसर्जन करावे. शेतात विसर्जन केल्यामुळे शेतातील पाणी दूषित न होता पर्यावरणाचा समतोल राहतो. गणपती खऱ्या अर्थाने सर्व गुणांचा स्वामी आहे. तो 14 विद्या आणि 64 कलांचा स्वामी आहे.
तुम्हाला आजची गणेश चतुर्थीची माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.